बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यामध्ये भरपूर काही उलाढाल ही उलथापालथ होत गेली. बीड जिल्ह्यामध्ये ज्यांची बदली झाली, बीड जिल्ह्यामध्ये ज्यांचं आगमन झालं ते म्हणजे ज्यांच्या स्वभावाने आणि त्यांच्या कार्यप्रणालीने ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे SP Navneet Kawat. SP Navneet Kawat आले आणि बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी संपूर्ण कायापालट करायला सुरुवात केली आणि धडाधड आक्रमक भूमिका घेत त्यांनी गुन्हेगारांना आवळण्यासाठी, गुन्हेगारी कमी करण्यासाठी त्यांनी कडक कारवाई करायला सुरुवात केली आणि नवनवीन कानून कायदे देखील अंमलात आणले. यातूनच आता संतोष अण्णा देशमुख प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे हा तर फरार आहेच, परंतु SP Navneet Kawat यांनी जे काही पथकं रवाना केलेले आहेत त्या पथकाने देखील चोख कामगिरी करताना आपल्याला दिसून येत आहेत. बीड जिल्ह्यामधून आताच्या दोन बातम्या समोर येत आहेत. एक धक्कादायक आहे तर एक पोलिसांची कामगिरी पाहून जनतेची मान उंचावेल अशा दोन्हीही बातम्या बीड जिल्ह्यातून आता समोर येत आहेत. आपण पहिली जर बातमी पाहिली, फरार आरोपी आहेत त्याबद्दल आपण नंतर पाहू. आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये उमा किरण शैक्षणिक संकुलन क्लासेस जे आहेत, या क्लासेसमधून जो काही मुलीवर अत्याचार झाला हे प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये भरपूर काही तापलं, परंतु त्यातील आरोपी जे होते विजय पवार आणि प्रशांत खटावकर या दोघांच्याही पोलीस कस्टडीनंतर दोनदाही त्यांना पोलीस PCR मिळाली, परंतु त्यानंतर 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी त्यांना मिळाली होती आणि न्यायालयीन कोठडीतून आताची धक्कादायक बातमी समोर येते ती म्हणजे विजय पवार, जे की त्या क्लासेसमधील जे की अत्याचार प्रकरणी, विनयभंगा प्रकरणी आरोपी होते विजय पवार आणि प्रशांत खटावकर या दोघांनाही जामीन हा मिळालेला आहे. त्यांचे ॲडव्होकेट असणारे सुप्रसिद्ध वकील असणारे बाळासाहेब कोल्हे यांनी न्यायालयामध्ये युक्तिवाद केला आणि त्या युक्तिवादामध्ये प्रशांत खटावकर आणि विजय पवार यांना श्रीमती शिंदे यांनी जामीन हा युक्तिवादानंतर मंजूर केला आणि दोघेही आज जामिनावरती बाहेर आलेले आहेत. आज आपण पाहिलं तर धनंजय मुंडे साहेब यांनी मागणी केली होती की या प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्यात यावी. यामध्ये SIT स्थापन केली आणि IPS अधिकारी असणाऱ्या तेजस्विनी सातपुते यांचं पथक देखील बीड जिल्ह्यामध्ये दाखल झालं आणि 10 जणांची संशयाखाली चौकशी देखील करण्यात आली आणि अधिक तपास पुढील चालू आहे. परंतु सध्या विजय पवार आणि प्रशांत खटावकर हे सध्या त्यांना न्यायालयीन कोठडीतून त्यांना जामीन हा मिळालेला आहे. दुसरी धक्कादायक आणि दुसरी पोलिसांची कामगिरी आणि पोलिसांच्या पथकाने जी चोख कामगिरी केली ती आता समोर येत आहे. यामध्ये DB पथक जे की SP Navneet Kawat यांच्या कार्यप्रणालीखाली चालतं आणि त्यांनी जे पथक रवाना केलं होतं त्या पथकामध्ये त्याला 2014 मध्ये त्या आरोपीला जन्मठेप झाली होती आणि 10,000ची शिक्षा सुद्धा, 10,000चे दंड सुद्धा ठोठावण्यात आला होता, कारण त्याने स्वतःच्या बहिणीला प्रेम प्रकरणी जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. प्रेम प्रकरण होतं, परंतु तिचं लग्न मोडलं म्हणून, आरोपीच्या बहिणीचं लग्न मोडलं म्हणून त्याने त्या मुलीने विष प्राशन केलं आणि दीप हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट होती. दीप हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्या सख्या भावाने या प्रेम प्रकरणाच्या रागद्वेषातून त्या प्रियकरावर आणि स्वतःच्या बहिणीवर हल्ला केला होता, जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यातून बहीण ही दगावली आणि आरोपी म्हणजे प्रियकर जो होता तो बचावला होता. परंतु याच कायद्याअंतर्गत त्याच्यावर 299 गुन्हा हा दाखल झाला होता CrPC. आणि दीप हॉस्पिटलमधून पुन्हा नंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला जन्मठेप सुद्धा सुनावण्यात आली होती. 10,000चा दंड दंड देखील सुनावण्यात आला होता, ठोठावण्यात आला होता. परंतु तो पोलिसांना चकमा देऊन फरार झाला आणि आज 5 वर्षानंतर, तब्बल 5 वर्षानंतर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. बीड शहरातीलच हनुमान नगर MIDC परिसरामध्ये त्याच्या पत्नीला भेटण्यासाठी तो आला होता. परंतु SP Navneet Kawat यांचं पथक यांना चाहूल लागली आणि गोपनीय माहिती मिळाली आणि आरोपी असणारा विठ्ठल उर्फ सोनू प्रकाश काळवणे या आरोपीच्या मुसक्या ह्या आवळलेल्या आहेत आणि सचिन पांडकर यांचं कौतुक आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं कौतुक हे SP Navneet Kawat यांनी केलेलं आहे. फरार असणारा आरोपी विठ्ठल उर्फ सोनू प्रकाश काळवणे या आरोपीच्या मुसक्या ह्या आवळलेल्या आहेत आणि SP Navneet Kawat यांनी संपूर्ण टीम पथकाचं नवल आणि कौतुक शब्दसुमनांनी आभार व्यक्त केलेला आहे, स्वागत हे केलेलं आहे. असंच आपण जर पाहिलं तर संतोष अण्णा देशमुख प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्या पाठीमागे सुद्धा आपण पाहिलं तर अनेक पथकं हे रवाना केलेले आहेत. वेगवेगळ्या दिशेने पथकं शोध घेत आहेत, परंतु कृष्णा आंधळे अद्यापही सापडलेला नाही. लवकरच तो देखील आम्ही पकडू असं आश्वासन SP Navneet Kawat यांनी दिलेलं आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये रोज होत असणाऱ्या घडामोडी, आता महादेव मुंडे हे प्रकरण सध्या चिघळलेलं आहे. यामध्ये SP Navneet Kawat यांनी देखील अधिक लक्ष हे घातलेलं आहे. ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना देखील वचन दिलेलं आहे की लवकरात लवकर मी या प्रकरणी तपास करील आणि आरोपींना शिक्षा करील. परंतु ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुख प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे बाबत सुरेश अण्णा धस यांना विचारण्यात आलं, त्यावेळेला सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं की कृष्णा आंधळेला मारून टाकलं नाही असं मी म्हणणार नाही, परंतु लवकरच बीडचे SP Navneet Kawat हे कृष्णा आंधळेला देखील पकडतील, मला त्यांच्यावरती विश्वास आहे असं देखील म्हटले. एकूणच बीड जिल्ह्यातील या दोन्ही घटना याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, न्यूज सोबत. धन्यवाद.